हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. मी प्रतीक्षा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे संक्रांतीचा आणि सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जसं आता माहिती असेल की संक्रांत जास्त दिवस नाही आहे, त्यामुळे मी पण लवकरच सगळं करून घेतलं आणि म्हणजे आजच हळदी कुंकू वगैरे केलं. तर आता बायांनी खूप सारं हळदी कुंकू लावून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने जी आहे मी रेडी झालेली होती. छान अशी साडी वेअर केली होती मोरपंखी रंगाची. ही साडी तशी तर नवीन नाही आहे, जुनीच आहे. मस्त असं जे आहे युगीचं बोरन्हाण करायचं होतं, लूट करायची होती, त्याच्यासाठी छान असं मी डेकोरेशन वगैरे करून घेतलं. डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे जी आहे थोडीशी प्रिपरेशन सुरू होती आमची. युगीतचा फ्रेंड आलेला होता, तर त्यांचं जे आहे त्यांच्या आप्पासोबत खेळणं सुरू होतं आणि बिलकुल शांत बसत नव्हते. सतत त्यांचा धिंगाणा मस्ती जी आहे सुरू होती. थोडंसं मला आवरायला वेळ झाला, त्याच्यामुळे जे आहे यांचं ते करत आहे. माझं थोडंफार सुरूच होतं, पूर्ण झालं नव्हतं थोडंसं डेकोरेशन वगैरे, तर त्यासाठीच माझी थोडीशी धावपळ वगैरे सुरू होती. वाण वगैरे जे मी काल आणून ठेवलेलं होतं आणि अशा प्रकारे मस्त असं युगीत सोबत त्याचा फ्रेंड पण बसला. युगीतचं असं झालं होतं की तो बसेल तरच मी बसेल, नाहीतर मी पाटावर बसणार नाही. आणि त्याला म्हणजे तो पाटावर बसायला रेडीच नव्हता. मग त्याला बसवलं आणि तो बसला. सोबत TV लावून दिला, त्याच्यामुळे जे आहे थोडा वेळ जे आहे दोघंही तिथे बसले. त्याची मम्मी वगैरे आली नव्हती, आले होते तर माझं व्हायचं होतं, तर ते परत गेले घरी आणि <laughs> याला सोडून दिलं. तर त्याच्यामुळे या दोघांचं सुरू आहे. आणि लूट व्हायच्या पहिलेच जे आहे यांचे चॉकलेट्स वगैरे जे आहे खाणं सगळे सुरू होऊन गेलं होतं, कारण ते एवढा त्रास देत होते की मीच शेवटी त्यांना देऊन दिलं. आणि आता इथे युगीतला पाटावर बसवण्याचं माझं हे सुरू आहे की बस रे बाबा बस रे, पण तो काही केला बसायला रेडी नव्हता. मग कसं बसं त्याला चॉकलेट्स वगैरे देऊन बसवलं, सोबत त्याच्या फ्रेंडला पण बसवलं, पर्वला पण बसवलं आणि अशा पद्धतीने ते बसले. आणि सोबत जे आहे मग त्यांचं आता बोरन्हाण जे आहे ते सुरू केलं. तसं तर मी जास्त बायकांना बोलवलं नव्हतं, म्हणजे आता इथे अशी खूप पद्धत नाही आहे, इथे वाण वगैरे कोणाला समजत नाही, पण इथे पद्धत आहे की म्हणजे ज्यांचं लेकरं वगैरे ज्यांचे बाळ लहान आहेत तर हे पण 5 वर्षापर्यंत त्यांची लूट वगैरे करतात, बोरवण करतात, तर काही बायांना बोलवतात. पण इथे वाण देण्याची पद्धत नाही आहे आणि हे 5च वर्ष करतात, त्याच्यानंतर वगैरे नाही करत. तर मग मी माझ्या फ्लोअरला 4 घरं आहेत तिथल्या बाया बोलवल्या आणि 1-2 माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना बोलवलं. त्यातलं एक जे आहे तिला समजत होतं की वाण हा प्रकार काय असतो, लूट काय असते असं सगळं. बाकी काही खूप लेडीज नव्हत्या. आणि वाणासाठी जे मी छान असे छोटे छोटे बॉक्स आणले होते, डबे आणले होते ग्रीन कलरचे, खूप क्यूट होते. आणि त्याच्या आतमध्येच जे आहे मी सगळं भरून दिलं होतं आणि डायरेक्टली ते देऊन दिलं. आणि इथे आता <laughs> युगीचं आणि पर्वचं औक्षण करत ते आहे लूटसाठी. आणि याला म्हटलं सरळ बसले, हा माझ्याकडे पाठ करून बसवला, एवढा आगाऊ आहे हा. त्यानंतर जे आहे आईंनी पण दोघांना ओवाळून घेतलं, औक्षण केलं आणि त्यानंतर असं हळूहळू जे आहे प्रत्येकाने केलं.
इथल्या लेडीजला पण आम्ही बोलवलं होतं, तर ते त्यांची पद्धत काही सांगत होते. म्हणजे करतात सेम सेम, पण थोडं थोडं डिफरंट डिफरंट आहे. जसं आपल्याकडे चॉकलेट्स, गोळ्या, बिस्किटं वगैरे टाकतात, इथे फक्त फुलं टाकतात आणि म्हणजे फुलं वेगळे टाकतात, चॉकलेट वेगळे टाकतात आणि इथे एक आणि पैसे कॉईन्स असतात ना, कॉईन्ससुद्धा असे टाकतात बाळाच्या डोक्यावरून वगैरे असं सगळं. तर प्रत्येकजण आपली पद्धत सांगत होती की आम्ही असं करतो, तुम्ही तसं करा. मी म्हटलं आता माझ्या घरी आलेलं आहे तुम्ही, तर आता माझ्या पद्धतीने करा, तुमच्या घरी तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आणि ही आहे पर्वची मम्मी आणि माझी मैत्रीण. तर तिने पण मस्त ओवाळून वगैरे घेतलं. त्यानंतर आता जेवढ्या पण लेडीज आल्या होत्या, आता पाचच नाही, ज्या ज्या आल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी जे आहे युगीतला आणि पर्वला ओवाळून घेतलं. जेवढं पण छोटे छोटे बाळ होते त्यांना मी म्हटलं होतं की इथे बसा, पण काही काही मुली मुलं एवढे तुफान होते की त्यांच्या आईबाबांना त्यांच्यावर विश्वास नव्हता, त्यांनी काही बसू नाही दिलं की हे इथे धिंगामस्ती करतील म्हणून. आणि बाकी शेजारी वगैरे जे पण होतं त्यांना सगळ्यांना सांगावं लागत होतं की असं असं करा, तसं तसं करा, मग तसं तसं ते करत होते. आणि अशा पद्धतीने जे आहे सगळ्यांनी युगीतला आणि सोबत सोबत पर्वचं पण सगळं झालं, दोघांचं पण सोबत सोबत केलं, सगळ्यांना जे आहे ते ओवाळून घेतलं आणि तिळगुळ मस्त खाल्ला, गोड मस्त खाऊन घेतलं. त्यानंतर ज्या त्या आमच्या समोरच्या बाया आल्या, त्यांनी त्यांच्या हिशोबाने त्या करत होत्या. तर त्यांना आता त्यांच्या ह्याच्यात फक्त फुलंच टाकतात, तर मग मी सांगितलं त्यांना की तुम्ही थोडं थोडं अक्षिदा टाका आणि तसं सगळ्यांनी टाकून दिलं. आणि त्यांच्याकडे असं एकच ताट दोन दिवे करतात, आपण कसं एक दिवा करतो तसे ते एक नाही लावत, दोनच लावतात. आणि जेवढ्या पण बाया असतात ते एकच ताट पकडून जे आहे ते ओवाळून घेतात. तर अशा पद्धतीने त्यांनी पण सगळ्यांनी जे आहे युगीतला ओवाळून घेतलं. आणि इथे असं आहे की जसं आपण आता लूटसाठी जे पण अंगावरून सगळं टाकतो तर आपण ते लेकरं उचलतात, बाया पण उचलतात सगळं, तर इथे ते उचलत नाही, इथे ते घेऊन फेकतात. कारण त्यांचं असं आहे की एका पद्धतीने ही अशी दृष्ट काढलेली असते, तर जे पण टाकलेलं असतं ते खायचं नाही किंवा काही नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यामुळे ते ते वापरत नाही, तर कोणीच तसं काही केलं नाही. असं सगळ्यांचं औक्षवणं सुरू होतं आणि युगीतला खूप जास्त त्रास होत होता त्याचा. युगीत बिलकुल ऐकत नव्हता आणि काही नाही. आणि मला एक गोष्ट समजत नाही, हे मुलं असे का करतात माहीत नाही. म्हणजे एरवी ते एवढे छान राहतील, म्हणजे आपल्या घरचा कार्यक्रम नसला ना तर खूप छान राहतील, दुसऱ्यांच्या घरची कोणाचा कार्यक्रम वगैरे असला तर एकदम व्यवस्थित राहील, सगळं रिस्पॉन्स करेल, आपण जे म्हटलं ते ऐकेल. पण आपल्या घरी काही करायचं म्हटलं की त्याला होतं नाही. म्हणजे एक तर ते टँट्रम्स वेगळे असतात त्यांचे, नखरे वेगळे असतात की नाही मला करायचंच नाही, मला करायचंच नाही. म्हणजे आपण आज उत्सव मूर्ती आहो असं माहीत नाही त्यांना कसं कळतं की आपलंच आहे, तर खूप जास्त वैताग आणून टाकतात. हे असं कर म्हटलं तर ते तसं नाही करणार, ते तसं कर म्हटलं तर ते तसं करणार नाही. त्यांचं एक आपलं वेगळंच मन असते. आणि इथे तो खूप जास्त चिडचिड करत होता. आणि ही चिडचिड याच्यासाठी होती की मी TV बंद करून दिली होती, कारण त्याचं पूर्ण लक्ष जे आहे ते TVमध्ये होतं, त्यामुळे मी TVच बंद करून दिली. आणि असं सगळं होत होतं आणि कोणाला काही रिस्पॉन्स करत नव्हता, एकदम खूप याच्यासारखा वागत होता आज युगीत, बिलकुल छान वागला नाही.
आणि इथे सगळ्या लेकरांना मी म्हटलं की तुम्ही पण सगळे बसा, सगळ्यांच्या अंगावर मी छान छान टाकते, लूट करते. पण आता प्रत्येकजण वेगवेगळा, तिथे कोणीच बसायला तयार नाही, सगळे आपापल्या आईला चिपकून, नाहीतर एरवी खूप छान राहतील, पण आज सगळा त्यांचा गोंधळ सुरू होता. चला आता काय सांगावं, माझंच लेकरू नवीन नाही आहे, सगळ्यांच्या लेकरांची हीच कंडिशन आहे. सगळ्यांचे लेकरं आपला काही कार्यक्रम असला किंवा आपल्या घरी काही कार्यक्रम असला की असंच करते. आणि इथे मी युगीची मस्त लूट करत होती, छान सगळं टाकत होती, पण इथे वेचायला कोणीच खाली नाही, कारण ते ते वेचत नाही, त्यांना समजतच नव्हतं यांचं काय करायचं. सगळे फक्त बघत होते, कोणीच वेचत नव्हते. ते ज्यांच्या अंगावर मी टाकत होती म्हणजे हे 2-4 लोकं, तेच सगळे वेचत होते. अर्ध्यापेक्षा जास्त तर चॉकलेट्स वगैरे युगीतनी आणि पर्वनच उचलून घेतले, बाकी कोणीच नाही उचलले. मी त्या बाया लेडीजला पण सांगत होती की अरे तुम्ही पण उचला, पण त्यांनी पण ते नाही उचललं. त्यानंतर ज्या सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर सगळ्यांना एक एक करून वाण दिलं मी. इथे हळद तर लावत नाही, पण मी लावून घेतलं हळदी कुंकू. आम्ही सगळं आपापल्या पद्धतीने केलं. त्यांना म्हटलं आता तुम्ही काही सांगू नका, तुमचं माझ्या पद्धतीने मला सगळं करू देत. तर असं सगळ्यांना मी छान बसवलं आणि सगळ्यांना एक एक करून जे आहे वाण दिलं. आणि आता बॉक्सच होते तर मी त्यामध्येच थोडेसे गहू, गाजर की चिरलेले, ऊसाचे चिरून ऊस, शेंगदा, हे वाटाण्याची हे वगैरे सगळं जे आहे, एक लाडू, असं सगळं त्या बॉक्समध्येच भरून दिलं आणि तेच जे आहे त्यांना दिलं. तर असं सगळ्यांना दिलं. आणि त्यानंतर माझी मैत्रीण आहे ती एक स्पेशल बसली की मैं भी बैठूंगी अभी मेको भी दो करके, तर तिला जागा नव्हती, ती बिनबॅगवर बसली आणि हे दोन्ही पोरं तिच्याजवळ, आणि मग तिला पण दिलं. असं करून सगळ्यांचं वाण पूर्ण देऊन दिलं. त्यानंतर <laughs> जे माझा शूट करत होते त्या म्हणत होते की दीदी हाय करो हाय करो, तर त्यांना हाय केलं. त्यानंतर जे आहे सगळ्यांच्या पाया लागून घेतल्या, ज्या माझ्या इच्छा होत्या त्यांनी लागू नाही दिलं, त्यांना हग देऊन दिलं आणि बाकीच्यांचे जे आहे ते छान पाया वगैरे लागून दिल्या. त्यानंतर सगळे जे आहे इथे बाया बसल्या होत्या आणि यांना हे नवीनच वाटत होतं. हे एवढ्या नवलानी बघत होतं की डबे काय बघत होते मलाही काही कळलं नाही. खूप नवलानी जे आहे त्या डबे बघत होते, एक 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 काय दिलं काय नाही असं वाटत असेल त्यांना त्या पद्धतीने. त्यानंतर जे आहे नाश्त्यात मस्त मी ढोकळा केला होता, म्हणजे मी तर नव्हता केला, आई होत्या तर आईंनी केला ढोकळा, चटणी आणि बाहेरून काही वेफर्स आणले होते, आलूचे चिप्स आणि लाडू, असं सगळं जे आहे ते मी देऊन दिलं. तर आता मी खूप थकलेली आहे, इथेच माझा व्हिडिओ मी आता एंड करते. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.